नमस्कार, डी एस मराठी न्यूजमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजच्या ठळक बातम्या. ग्रीनलँड ताब्यात घेण्यासाठी अमेरिका बळाचा वापर करणार नाही, ट्रम्प. दावोस येथील जागतिक आर्थिक मंचाच्या वार्षिक परिषदेत घोषणा. राज्यात बी एस सी नर्सिंगच्या सात महाविद्यालयांत शून्य प्रवेश. चव्वेचाळीस ठिकाणी वीस टक्केही प्रवेश नसतानाही एकशे बत्तीस नव्या कॉलेजचे प्रस्ताव. माझी हत्या केल्यास अमेरिका इराणचा संपूर्ण नायनाट करेल, ट्रम्प यांचा इशारा. पुन्हा हल्ला झाल्यास गप्प बसणार नसल्याचे इराणकडून प्रत्युत्तर. I T क्षेत्रात भारताचा डंका, टॉप पंचवीसमध्ये आठ कंपन्या. लोणार सरोवरातील वाढत्या पाण्याची हायकोर्टाकडून दखल, स्वतःहून दाखल केली जनहित याचिका. गोसेखुर्द बॅकवॉटरमुळे प्रभावित बेचाळीस गावे प्रकल्पबाधित की पूरबाधित? शेती पाण्याखाली, घरांच्या भिंतींनाही टेकले पाणी. प्रकल्प पूर्णा भरला पण चिंता वाढली. हवामान बदलामुळे भारतात वर्षातील पन्नास दिवस उष्णतेची लाट वाढणार, वैज्ञानिकांचा इशारा. दोन हजार एक्केचाळीस ते दोन हजार सत्तर दरम्यान मोठा बदल. भारतीय गुंतवणूकदारांचे दहा लाख कोटी बुडाले. सेन्सेक्स एक हजार सहाशे अंकांनी कोसळला. परकीय गुंतवणूकदारांकडून पैसे काढून घेण्याचा ओघ सुरूच. रुपया घसरून नव्वद पॉईंट सत्त्याण्णव नीचांकी पातळीवर. इंटरनेटच्या वेगाचा नवा इतिहास, तब्बल चारशे तीस टेराबिट्स प्रतिसेकंद गती. डोळे झपकायच्या आत डाउनलोड होईल गेम. ब्रिटनच्या ॲस्टन युनिव्हर्सिटी आणि जपानच्या संशोधकांची जगाला चकित करणारी कामगिरी. एआयच्या माध्यमातून आदिवासी बोली जागतिक पटलावर. रोजच्या ठळक बातम्या पाहण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.